परवा दिनांक पाच रोजी आपले महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय नामदार एकनाथराव शिंदेसाहेब अक्कलकोटला येत आहेत त्यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेशाचा कार्यक्रम होणार आहे त्यांच्यासोबत महाराष्ट्रातले मंत्रीगण माननीय सरनाईक साहेब उदय सामंतजी माननीय संजय राठोड माननीय अब्दुल सत्तार माननीय नीलमताई गोरे माननीय संजय शिरसाट साहेब माननीय शंभूराजे देसाई व इतर अनेक मंत्रीगण साहेबासोबत येणार आहेत त्या दिवशी आमच्या कुरुमध्ये माझ्या सहित आमचे जे माजी नगराध्यक्ष आहेत माझी सभापती आहेत माझी जिल्हा परिषद आहेत माझे नगरसेवक आहेत व आमचे काही सरपंच आणि काही पक्षाचे पदाधिकारी प्रमुख ब्लॉक अध्यक्ष असतील युवक अध्यक्ष असतील त्या सर्वांचं प्रवेश सोहळा होणार आहे त्यासाठी मी सर्व नागरिकांना नम्र आवाहन करतो आदरणीय शिंदेसाहेब पहिल्यांदाच अक्कलकोटला येत आहेत उद्याच्या पाच तारखेला हजारोच्या संख्येने आपली उपस्थिती राहावी हीच नम्र आव्हान मी करत आहे काँग्रेसचे कार्याध्यक्ष म्हणतात की काँग्रेसमधून कोण जाणार नाही ते मुख्य साहेबांजवळचे आहेत तेच चालेल आता त्यांना कळेल प्रवासी कोण जाणार आहेत कोण नाही काय सांगाल ते सांगितलं ना मी मी तर क्लिअर सांगितलं ना माजी नगराध्यक्ष माजी सभापती माजी जिल्हा परिषद अध्यक्ष माजी नगरसेवक माजी पंचायत समिती सदस्य प्रमुख पदाधिकारी हे सगळेच प्रवेश करणार आहेत कोणकोण प्रवास करणार त्या दिवशी सगळ्या स्टेजवर दिसणारच आहे सगळ्या जगाला दिसणार आहे दोन दिवसांनी तुम्ही असं प्रवेश करताय दुसरीकडे आपल्या नेतृत्व जे आहे ते अगोदरचं प्रणिती शिंदे या तालुक्यात प्रत्येक गावात फिरणार असं म्हणत आहे म्हणून एक आनंद आहे पहिल्यापासून ते खासदार आहेत काँग्रेसच्या वर्किंग कमिटीचे मेंबर आहेत ते त्यांना फिरण्याचा अधिकार आहे हक्क आहे आता सगळेजण आपापलं पक्ष वाढीसाठी प्रयत्न करणार आता आम्ही शिंदे शेन्यात गेलो आम्ही शिंदे सेना कसं वाढेल आम्ही प्रयत्न करणार ते काँग्रेस कसं वाढणार त्यांनी करणार भाजपचे लोक भाजप कसं वाढणार शरद पवार गटाचे शरद पवार पक्ष कसं वाढेल अजितदादा गटाचे अजित उळेल वंचित वाले वंचित कसं वाढेल आरपीआय कसं वाढेल सगळं पकड त्याला काय सगळ्यांच्या प्रत्येकाला आपापला पक्ष वाढवण्याचं काम करणार शहर तालुक्यामध्ये भाजप आणि शिंदे सेना युती होणार नाही दोघ एकमेकांसमोर लढतील आणि फायदा काँग्रेसचा होईल असं बी म्हणतात काँग्रेस ये मुंगेरी लालके सपने मुंगेरी लालके सपने म्हणते त्याला भाजप आणि शिवसेना कशाला लढेल त्यांना जर एवढं तर भाजप शिवसेना म्हणून शासनामध्ये काम करते आमच्या आदरणीय शिंदे साहेब असतील फडणवीस साहेब असतील दादा असतील आम्ही पण सगळे एकत्र होऊन लढू असं केंद्रीय गृहमंत्री सुकुमार शिंदे खासदार पंडित शिंदे यांना घेऊन लवकरच मेळावा घेण्यात येईल असं आनंद आम्हाला स्वागत आहे मेळावा घ्यायलाच पाहिजे आमचं मेळाव झाल्यानंतर त्यांचा मराव होणं साजिकच आहे त्याला तेवढं काय विशेष आहे त्याच्यामध्ये